वाचन संस्कृती जोपासणारे शिवनाकवाडीचे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर वाचनालय, चार हजार पाचशेहून अधिक पुस्तके आणि दोनशे साठ सभासदांचा सहभाग. शिरोळ तालुक्यातील शिवनाकवाडीत पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर सार्वजनिक वाचनालय ज्ञानाची ज्ञानगंगाच वाहत आहे. एक ऑगस्ट दोन हजार अकरा रोजी स्थापन झालेल्या या वाचनालयाने यंदा चौदा वर्ष पूर्ण केली आहेत. गावाची लोकसंख्या कमी असली तरी वाचनालयाचे दोनशे साठ सभासद आहेत. सध्या येथे चार हजार पाचशे पुस्तके असून धार्मिक, चरित्र, वैचारिक कथा, कादंबऱ्या, स्पर्धा परीक्षा, कृषी, शैक्षणिक आणि नाट्य साहित्य यासारख्या विविध विषयांवरील पुस्तके उपलब्ध आहेत.
आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
या वाचनालयामुळे अनेक विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळाली असून पोलीस, सैन्य दल आणि शासकीय सेवेत वीसहून अधिक जण कार्यरत आहेत. याशिवाय शेजारील शिरदवाड आणि लाटवाडी येथील काही सभासदही येथे वाचनाचा लाभ घेतात. ग्रंथपाल कांचन संजय माळी या वाचनालयाचे व्यवस्थापन पाहतात. वाचनालयात करदात्यांसाठी मोफत सदस्यत्व असून थकीत असणाऱ्यांना वार्षिक शंभर रुपये शुल्क आकारले जाते. येथे दररोज आठ प्रकारची दैनिके तसेच मासिक व त्रैमासिक पत्रके उपलब्ध असतात. सकाळी आठ ते रात्री आठ वाजेपर्यंत सुरू असलेल्या या वाचनालयासाठी ग्रामपंचायतीच्या वित्त आयोगातून तसेच नागरिकांच्या सहकार्यातून पुस्तके भेट दिली जातात. अशा उपक्रमांमुळे गावात वाचन संस्कृती वृद्धिंगत होत आहे. दरम्यान ग्रंथपाल कांचन माळी यांनी सांगितलं की गेल्या अकरा वर्षापासून मी या ग्रंथालयाचे कामकाज पाहत आहे आणि येथे सर्वांचे मला चांगले सहकार्य मिळते. ग्रामस्थ, प्रशासन आणि सरपंच, सदस्य यांचा मोलाचा हातभार मला लाभतो. ग्रामविकास आणि वाचन संस्कृती जपण्यासाठी मला मिळणारे सहकार्य आणि जबाबदारी पार पाडताना मिळणारा आनंद खूप महत्त्वाचा आहे. वाचक सचिन पुजारी म्हणाले, वाचन संस्कृती जपणे ही काळाची गरज आहे. वाचनामुळे व्यक्तिमत्वात सकारात्मक बदल होतो आणि ज्ञानाची सीमा विस्तारते. सध्याचे युग जरी डिजिटल असले तरी पुस्तकांचे महत्त्व कायम आहे. वाचनाची सवय टिकली पाहिजे, कारण ती समाजाच्या बौद्धिक प्रगतीचा आधार आहे. तर शेतकरी आनंदा खोत म्हणाले, मी शेतकरी असून वाचनाची सवय मला शेतीत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी मार्गदर्शक ठरते. विशेषतः दैनिक महान कार्य हे माझ्यासाठी माहितीचा महत्त्वाचा स्रोत आहे. या दैनिकामुळे तालुक्यातील सर्व घडामोडी वेळच्या वेळी समजतात. नित्य वाचनामुळे शेतीविषयक नवीन तंत्रज्ञान, सरकार योजना आणि बाजारभाव याची माहिती मिळून निर्णय घेणं सोपं जातं. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, शिवनाकवाडी.